नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि विषय काय आहे माहिती आहे का, कुणी कुणी एकादश धरली आहे, कुणी कुणी नाही, ती नक्कीच कमेंट करून मला सांगा. आणि पिल्याचं काय आहे, पिल्याचं काय नियोजन आहे, काय आहे त्याचं?
शाबू गरम आहे, त्याला पाहिजे. जा फॅन खाली, फॅन खाली जा.
शाबू गरम आहे, शाबूचं नियोजन चाललंय त्याचं, शाबू खातो या. आणि मित्रांनो, इथं कार्तिकी नटून ठटून कशी रुक्मिणी वणी उभा राहिली बघितलं का?
कसं झालं तिला दिसते का ते?
आणि दिसते की काय झालं त्याला तेव्हा. आणि रुक्मिणी मिनी उभा राहिली. तर आता ती एक तुम्हाला छोटासा अभंग म्हणून दाखवणार आहे. आणि ती कशा निमित्त,
अं, मोठी एकादशी म्हणून.
एखादं
आषाढी एकादशीमुळं एक तुम्हाला छोटंसं अभंग म्हणून दाखवणार आहे. ते अभंग जर आवडलास तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बारक्या मुलींना सपोर्ट करा. केशव वाघमारे या चॅनेलवरती तुमची असा सपोर्ट राहून द्या. तर मित्रांनो असून द्या, चला तर आता कार्तिकी मस्तपैकी अभंगाला सुरुवात करते. तर प्रयत्न तर चालू आहेत, कारण की सकाळ दरनं मागं लागली होती ती. आईने काल घेतलं होतं गाणं, अं, सकाळी सोडलं या. आणि आता कार्तिकी म्हणली नाना मी पण घेणार, नाना मी पण घेणार. तिने तुम्हाला सांगतो पाठ केलं, सगळं केलं. आणि आता बघा कसं काय म्हणते ती, नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर आता डायरेक्ट आपण सुरुवात करू. तर मित्रांनो कार्तिकी आता सुरुवात करते. तर कार्तिकी होऊन दे तुझी सुरुवात, चला.
मी आता छोटेस भक्तिगीत म्हणणार आहे, तुम्ही ते आ- ऐका.
हां,
मी आता भक्तिगीताला सुरुवात करते. विठ्ठल नामाची शाळा भरली हो, विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना तान भूक हरली हो, शाळा शिकताना तान भूक हरली हो, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली.
शाळा
गुरु होई पांडुरंग, आम्हा शिकवी तुक्याचे अभंग, गुरु होई पांडुरंग, आम्हा शिकवी तुक्याचे अभंग.
मोठ्याने जरा.
नाम गजरात हो दंग, नाम गजरात हो दंग, पोती पाण्यात कशी तरली हो, पोती पाण्यात कशी तरली हो, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली.
माझी शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा
बाळ गोपाळ बाळ गोपाळ हो वारकरी, बाळ गोपाळ हो वारकरी, डोळे मिटून पाहू पंढरी, डोळे मिटून पाहू पंढरी. अशी घडेल पंढरीची वारी, कशी घडेल पंढरीची वारी. एक आशा मनात उरली, एक आशा मनात उरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. टाळची पळ्या हाती घ्या रे, टाळची पळ्या हाती घ्या रे, करू गजर नाचून रे, करू गजर नाचून रे. खेळवारीचा खेळवारीचा बगती सारे, खेळवारीचा बगती सारे. भक्ती पुढे ही शक्ती, भक्ती पुढे ही शक्ती हरली, भक्ती पुढे ही शक्ती हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली हो, शाळा शिकताना तान भूक हरली हो, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली.
तर मित्रांनो धन्यवाद म्हणली. तर मित्रांनो कस काय आवडतंय काय नाही नक्कीच सांगा. असून द्या सुरुवात आहे आणि तिनं तिच्या मनाने तुम्हाला सांगतो तिने घेतलेलं आहे, त्याच्यामुळं काय अडचण नाही. ए पोरे तुझं काय मध्येच तिच्या तिच्या मनाने घेतलेलं आहे, त्याच्यामुळं कसं आहे मित्रांनो असून द्या सपोर्ट तुमचा माग. आणि
ती एवढीशी असून गाणं म्हणली, तुम्ही शिका की एखादं गाणं.
मला नरड माझं वेगळंच आवाज येतो.
होय. विक्स गोळ्या खावा दोन चार.
एक सौ गोळ्या नाही, लेमन गोळ्या खायला लागतात त्याला.
लेमन गोळ्या भेटतात का?
लेमन गोळ्या खायला लागतात. ह्या का ह्याने लिपस्टिक लावली, ह्या का लिपस्टिक लावली पोरींची, पोरींची लिपस्टिक लावली, बघितली का कसली लावली हा? तू म्हण की एखादं.
आता कोण म्हणलं सकाळी?
अजून एक म्हण, अजून एक म्हण.
नामाची शाळा भरली
चकू म्हण, चकू, छके नाही, तिला छके म्हणतय, छकू म्हणत नाही. लय आगाव ही गोडा.
आणि मी म्हणते पिंढरी.
अयो सर माग आर उड्या
<laughs> तिकडं मोबाईल मध्ये बघ.
तो मोबाईल मध्ये, मोबाईल मध्ये कोण?
आजीला हाक मार, आजीला.
आजीला हाक मार. आजी, आजी कुठे?
आजीला हाक मार.
आजी, आजी, आजी आहे का त्यात?
हाक मार रे आजीला.
आजी आहे का? आजी आहे का?
कुठे आहे आजी?
आहे का? आजी आहे का? तर मित्रांनो असून द्या, कोणी कोणी एकादस धरली ती नक्कीच कमेंट करून सांगा. तो धरली काय का धरली?
मी पण धरली.
चकुनी धरली, कोमलनी धरली, पिल्याने काय खाल्ले का गाज?
नाही खाल्लं.
शाबू ओरडतोय नुसता.
पिल्या बी निसता शाबूवरच आहे.
पिल्याने पण धरली एखादं.
आणि शाबू नाही, शाबू त्याला आवडतो पण. आणि शाबू कसं, शाबू बटाट ही पेरू केळं ते आवडीने खातो.
शाबू, बटाट, पेरू, केळ, शेंगदाणा फिंगदाणा सगळं खाते ते.
आणि त्याच्यामुळं काही भाकरीचा विषयच नाही. आणि आज भाकरी केल्याच नाही त्या, कुणालाच भाकरी केल्या नाही त्या, त्याच्यामुळं सगळ्यांचीच एकादस घडली
कुणालाच.
ए गप.
या. हाणू नका एकामेकाला, का भांडणं कर नका.
हे हाणतोय तिला.
पिल्या का रे ए गोड्या का हाणतो?
पायाला लागल, पायाला लागल छको.
अयो लागलं रे कान फाडे.
आता माझी बनव.
काय
हा, आणि आता मित्रांनो विषय काय नाही बहिणींनो, आता छोकरी काय म्हणते ते ऐकायचं आपले दोन चार शब्द. हा हा
मला रील्स बनव.
रील्स बनवाय
रील्स बनवायची का? कोणची कोणची बनवायची?
का मारतोय या?
मला ना विठ्ठलाचीच बनायची.
कोणाला?
मला मला बनवायची.
बर बर बनवू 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 आपण बनवू अजून आपण बनवू.
मला बनवायची होती ती.
आणि चला मित्रांनो असून द्या.
ए, मला बनवायची होती ती.
ए शानपणा करू नको, ग बसायचं.
मला बनवायची होती ती.
अयो कान सोड, अयो अयो
सर कसं क- नाना नाना शाळेत कसं, नाना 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 शाळेत कसं सर अभ्यास नाही केला असं कान वडत्यात धरून, तसं पिल्या ओढतोय.
सरला का ही चिमटन चावायला आणि ही लईच एक नंबर आहे रे तू. गपकी पिल्या ओढतोय ना ही लय ओढतोय कान धरून कचकटूनच. ए झालाय का शाबू?
झालंय की.
चला आता शाबू खायला मित्रांनो. आणि झाली मोठी एकादश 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 आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा अजून एकदा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका.
माझ्याकडून पण.
तर मित्रांनो चला bye
bye bye
bye.
Bye कर क्या ग
बाय
इकडं माझा हात वर दिसते का तुम्हाला?
होईल का तुझा हातच दिसाना.
बाय.
हा बाय चला.